कसं आहे ना काकू, तुम्ही माझ्याकडे जास्त लक्ष देण्यापेक्षा आहे ना, तुम्ही तुमच्या सोनीकडे जास्त लक्ष दिलं ना, ते तुमच्यासाठी बरं राहील मला वाटतं. कारण तुम्हाला समजेल ना तुमची सोनी कुठे जाते, काय करते. हो, बर. पण मग मला का प्रश्न विचारता तुम्ही एवढे सगळे? तुम्ही कोण आहात की मी तुम्हाला उत्तर देऊ? काकू, काका, ओके. काय केलं तुम्ही माझ्यासाठी सांगा ना. माझ्यासाठी आणि अमेयासाठी तुम्ही काय केलं आतापर्यंत बाबा गेल्यापासून? मग मी तुम्हाला तो अधिकार दिलेला नाही. काय गब्बस आई, तू उत्तर देत नाहीस ना, म्हणून हे असे लोक आहेत ना, जास्तच बोलतात आपल्याला. नाही, जास्त नाही, जरा जास्तच बोलतात. यांना यांच्याच भाषेत जोपर्यंत उत्तर देत नाहीत ना आपण, त्याशिवाय हे शांत बसत नाहीत. तुम्ही काय केलं आमच्यासाठी? जे केलं ते आमच्या आईने केलं आमच्यासाठी, तुम्ही नाही. आणि हो, तुम्ही जर सोनीच्या कॉलेजमध्ये गेलात ना आणि विचारलात ना की आमची सोनी महिन्यातून किती दिवस कॉलेजला येते, तर तुम्हाला समजेल तुमची सोनी किती दिवस येते आणि किती दिवस नसते ते. आणि हो, ते एक्स्ट्रा लेक्चर्स असतात नाही का, ते पण समजतील तुम्हाला. तुम्ही माझ्या लग्नाची काळजी करू नका, माझं मी बघेल, वय निघून जाऊ किंवा न जाऊ. आणि तुम्हाला काय एवढ्याच उचापात्या राहिलेल्या असतात, कोणाची मुलगी कधी घराच्या बाहेर जाते, कधी येते, कोणासोबत जाते, कोणासोबत येते. यातून जर वेळ मिळाला तर तुम्ही तुमच्या सोनीकडे बघताल ना. तुम्ही येऊ शकतात का?